नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पतीच्या अत्याचाराला कंटाळून पत्नीची आत्महत्या. पाचोरा शहरातील नंदनवन सिटी भागातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. घटना सविस्तर बघूया आपण. पाचोरा शहरातील गणपती नगर पुनगाव रोड येथील रहिवासी धनराज दत्तात्रय मिस्त्री यांनी पाचोरा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या 23 वर्षीय मुलीचं नाव माधुरी धनराज वाघ असून तिचा विवाह सन 2023 मध्ये विशाल मुरलीधर सोनवणे पाटील यांच्याशी झाला होता. विवाहानंतर माधुरी व विशाल काही काळ गुजरात राज्यातील सुरत येथे राहत होते. माधुरी लीलावती हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून तर विशाल हॉटेलमध्ये काम करत होता. नंतर ते दोघे पाचोरा शहरातील नंदनवन सिटी भागात राहायला आले. पाचोरा शहरातील आल्यानंतर विशाल सोनवणे याने आपल्या पत्नीवर सतत चारित्र्याचा संशय घेत होता. तो तिच्यावर वारंवार मारहाण, शिवेगाळ करत होता. दारूच्या नशेत तो तिला तू जिवंत राहू नकोस, मरून जा असे बोलत असे. माधुरीने हा प्रकार आपल्या आई वडिलांना सांगितला होता. पालकांनी तिला समजावून घेतलं, पण परिस्थिती बदल झाला नाही. केवळ 3 ते 4 दिवसापूर्वी माधुरीने आईला फोन करून सांगितलं होतं की मला विशाल सोबत राहायचं नाही, तो मला मारतो, त्याच्या त्रासामुळे मी माझा जीव घेईन. आईने तिला समजावलं, पण काल रात्री हा भयंकर प्रकार घडला. 3 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8:30 वाजता विशाल सोनवणे माधुरीला फाशी घेतलेल्या अवस्थेत सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. तिथून तिला सरकारी रुग्णालयात हलवलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. माधुरीच्या वडिलांनी पाचोरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. विशाल मुरलीधर सोनवणे पाटील यांनी सतत मानसिक व शारीरिक त्रास देत पत्नीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे गंभीर आरोप केला आहे. पोलिसांनी या प्रकरणातून गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. अशा घटना टाळण्यासाठी मार्गदर्शन. घरगुती हिंसेबाबत मौन बाळगू नका. त्रास होत असेल तर त्वरित पोलीस ठाण्यात किंवा महिला हेल्पलाईन 181 वर संपर्क साधावा. कौटुंबिक सल्ला केंद्राचा वापर करा. कौटुंबिक कलह टाळण्यासाठी कौटुंबिक समुपदेशन केंद्राचा सल्ला घ्यावा. मानसिक आरोग्याची काळजी घ्या. डिप्रेशन, ताण तणाव यावर मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा. शेजारी व नातेवाईकांना पुढाकार घ्यावा. शेजारी, मित्र, नातेवाईकांनी अशा घटनेमध्ये हस्तक्षेप करून पीडितेला मदत करावी. कायद्याचा आधार घ्या. महिलांच्या सुरक्षेसाठी गृहहिंसा प्रतिबंधक कायदा, महिला हेल्पलाईन, पोलीस यंत्रणा अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. समाजाने पुढाकार घेऊन पीडित महिलांना आधार देणं गरजेचं आहे. कोणत्याही कारणाने आत्महत्येचा मार्ग निवडू नका, कारण प्रत्येक समस्याचं समाधान असतं. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.